नमस्कार मित्रांनो, ऑल स्टोरीजवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांशी साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. मित्रांनो, कथा पूर्ण पहा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण कथा पहा मित्रांनो. माझं नाव सोनाक्षी आहे आणि मी वीस वर्षाची आहे. ही गोष्ट त्या दिवसांची आहे जेव्हा मी शाळेत शिकत होते. माझी आई मीनाक्षी एका खाजगी शाळेत इंग्रजी शिक्षिका आहे आणि माझे बाबा दुबईच्या एका कंपनीत काम करतात. ते एक दीड वर्षात एकदा भारतात येत असत. काही दिवसासाठीच घरी राहतात. जेव्हा ते घरी येतात तेव्हा आई खूप आनंदी असते, पण त्यांना परत जावं लागल्यानंतर ते खूप उदास असते. आमचं घर शहरातल्या गर्दीपासून खूप लांब आहे आणि आम्ही भाड्याच्या घरात राहतो. हे घर बाबांचे मित्र उमेश काकांचं आहे. उमेश काका आणि बाबा चांगले मित्र आहेत. ते आमच्याकडून भाडं घेत नाहीत. उमेश काका आमच्या घरी नेहमीच येत असत. त्यांचं येणं आईसाठी खूप आनंददायक असायचं, कारण त्यामुळे तिचा एकटेपणा दूर होत होता. कधी कधी आम्ही उमेश काकांसोबत त्यांच्या गाडीतून बाहेर फिरायलाही जात असू. हळूहळू ते आमच्या कुटुंबातले वाटू लागले. एकदा शाळेतून घरी आले तर पाहिलं की बाबांचा मित्र उमेश काका आले होते. आई दुपारचं जेवण बनवत होती. मी माझं शाळेचं दप्तर खोलीत ठेवलं आणि किचनकडे गेले. पण तिथलं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी हळूच किचनकडे डोकावलं आणि जे पाहिलं ते पाहतच राहिले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या कथेमध्ये. आशा करतो की तुम्हाला आमची कथा ही रोमांचक गोष्ट नक्की आवडेल. पण त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. माझी आई एका कॉलेजमध्ये शिक्षिका होती. ती खूप आधुनिक विचारांची महिला होती, पण तरीही तिच्याकडून मी असं काही अपेक्षित केलं नव्हतं. शाळेतून घरी आल्यावर मी अजून माझा ड्रेसही बदलला नव्हता. थोड्या वेळाने आई किचनमधून बाहेर आली. तिने जेवण तयार केलं आणि मला जेवायला बोलवलं. आम्ही तिघांनी मिळून जेवण केलं. त्यानंतर मी टी व्ही बघू लागली. आई आणि उमेश काका आरामात बसले होते. रात्री उमेश काका, आई आणि मी जेवण करून साधारण दहा वाजता झोपायला गेलो. मला झोप काही लागत नव्हती. दोन तास तसेच कसे गेले ते समजलंच नाही. थोड्या वेळाने माझी डोळ्याची पापणी थोडी जड होऊ लागली. सुमारे पंधरा मिनिटांनी मला बांगड्यांची खणखण ऐकू आली आणि माझी झोप पूर्णपणे उडाली. मी हलकेच माझ्या खोलीची खिडकी उघडली. मी थेट आईच्या खोलीकडे निघून गेले. तिथं पाहिलं तर आई आणि उमेश काका एकमेकांशी बोलत होते. उमेश काका म्हणाले, आपण जे काही करत आहोत ते योग्य आहे. तुझे पती सुनील, जे माझे खूप चांगले मित्र आहेत, त्यांनी दुबईला जाण्यापूर्वी मला सांगितलं होतं की तुझी आणि माझ्या मुलीची काळजी घे. काका त्यांच्या बोलण्यात ठाम होते, पण त्यांच्या डोळ्यात एक प्रकारची सौम्य भाव होता. आई ही शांतपणे त्यांचं म्हणणं ऐकत होती. त्या दोघांमध्ये अजून काही बोलणं चालू होतं आणि मला त्या क्षणी काय करावं ते समजलंच नाही. एके दिवशी सकाळी मी उठले तर पाहिलं की उमेश काका अजूनही आमच्याच घरी होते. त्यांना पाहून मी विचारलं, काका तुम्ही अजून इथे का आहात? मी काकांना विचारलं, आई कुठे आहे? ते म्हणाले, ती कॉलेजला गेली आहे. मी म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्यासाठी चहा करून आणते. ते सिगरेट ओढत शांतपणे म्हणाले, हो ठीक आहे, बनव. थोड्या वेळाने मी चहा घेऊन त्यांच्यासमोर आले. काका मला जवळ बस म्हणू लागले. मी त्यांच्याजवळ जाऊन बसले. ते शांत स्वरात म्हणाले, काल रात्री तू झोपली होतीस की जागी होतीस? ऐकून मला एकदम धक्का बसला. त्यांचा प्रश्न विचारायचं स्वरूप खूप प्रेमळ होतं. त्यांनी माझ्या डोक्यावरून हात ठेवून विचारलं होतं. माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून त्यांना कदाचित समजलं असावं की मी काल रात्री त्यांचं दोघांचं बोलणं ऐकलं आहे. काका म्हणाले, हे बघ, मी तुझा काका आहे. तुमच्या आईचं आणि तुमची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. तू आता मोठी झाली आहे, हो समजदार आहेस, हे लक्षात घे, असं काका म्हणाले. मी काही न बोलता माझं डोकं खाली.
घालून घेतलं. त्यानंतर काकाने विचारलं, तू किती वर्षे झाली आहेस? मी उत्तर दिलं, मागच्या महिन्यात मी वीस वर्षाची झाले. काका जवळ आणि आले आणि मला छातीला लावून म्हणाले, माझी छोटी मुलगी मोठी झाली आहे. काळजी करू नकोस, तुझ्या तुझ्यासाठी मी तुझ्या आईसोबत चर्चा करतो. त्यानंतर काकांनी मला जवळ घेतलं आणि त्यांनी मला त्यांच्या कुशीत घेतलं. मी खूपच घाबरले आणि हलक्या आवाजात म्हटलं, काका प्लीज मला जाऊ द्या. पण काका हसत म्हणाले, काही होणार नाही माझी राणी. मी लाजून खाली पाहत राहिले. तो क्षण खूप गोंधळात टाकणारा होता, कारण ते माझे काका होते. आणि मग एक दिवस ज्याची मी कधीच अपेक्षा केली नव्हती ते घडलं. संध्याकाळी नऊ वाजले होते. उमेश काकांची कार दरवाजाजवळ येऊन थांबली होती. काकांचं रात्री अशा प्रकारे येणं काही नवीन गोष्ट नव्हती, पण मी दरवाजात जाऊन पाहिलं की आज काकांसोबत आणखीन एक माणूस होता. महेश काका म्हणाले, हाय, कसे आहेस? याला भेट, हा माझा मित्र रमेश आहे. आई हसत हाय म्हणाली आणि त्यांचा हात पुढे गेला. उमेश काका पुढे म्हणाले, रमेश, ही आहे माझी लाडकी आणि लहान भाची. मी काही उत्तर न देता आपल्याच खोलीत जाऊन बसले. खिडकीतून त्यांचं बोलणं ऐकू लागले. काका आईला त्यांच्या घोल खोलीत घेऊन गेले. उमेश काका वरांड्यात बसले होते. काका आईला म्हणाले, हे माझे मित्र आहेत रमेश, आज रात्री आमच्या सोबतच थांबेल. काका आणि आईला समजावत होते, पण आई तयार नव्हती. ती म्हणाली, तुम्ही माझ्या नवऱ्यांचे मित्र आहात, पण घरात परका माणूस थांबू शकत नाही. आई त्रासलेली होती आणि सोफ्यावर बसली. उमेश काका म्हणाले, मी आणि रमेश लहानपणापासूनचे मित्र आहोत. मी त्याला सांगितलं, तू माझ्या मित्राची बायको आहेस. आई म्हणाली, ती माझ्याबद्दल काय विचार करेल? आता ती लहान नाही राहिली. उमेश काका शांतपणे म्हणाले, माझ्या माहितीनुसार ती आता मोठी झाली आहे. तिची काळजी तू करू नकोस, मी सगळं व्यवस्थित पाहून घेईन. हे ऐकून आई थोडीशी गोंधळलेली वाटत होती, पण न बोलता तयार होऊ लागली. रात्री ती नेहमी सारखी माझ्या खोलीत आली. मला नीट झोपवलं, लाईट बंद केली आणि आपल्या खोलीत गेली. त्या रात्री उमेश काका कदाचित मद्यपान करत होते. त्यांचा आवाज थोडासा बदलल्यासारखा वाटत होता आणि त्यांच्या खोलीतून रमेश काकांचाही आवाज येत होता. कुतूहलाने मी खिडकीतून त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न केला. अचानक माझा हात खिडकीला लागला, ज्यामुळे थोडासा आवाज झाला. आईने तो आवाज ऐकला होता, पण काही बोलली नाही. माझ्या मनात गोंधळ उडाला होता. काय चाललं होतं हे मला समजत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आईचं वागणं वेगळंच वाटत होतं. ती शांत, थोडी उदास होत दिसत होती. मी तिला विचारलं, आई, काय झालंय? आज तू खूप शांत आणि उदास दिसते. ती एक क्षण शांत राहिली आणि मग म्हणाली, नाही, काही नाही. तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होतं.
की काहीतरी मोठं घडलं आहे, पण ती सांगायला तयार नव्हती. काही वेळानंतर तिने मला एकटं बोलावलं आणि गंभीर स्वरात म्हणाली, बाळा, काल रात्री जे घडलं त्याने मला खूप मोठा धक्का बसला. माझं मन खूप अस्वस्थ झालं. आई हळूहळू तिच्या मनातील गोष्ट सांगू लागली. तुझ्या बाबांना दुबईला जाऊन आता एक वर्ष झालंय. तिथे त्यांना काही कारणाने पोलिसांनी अडवलं आहे. मी त्यांना सोडवण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत. त्यासाठी उमेश उमेश रमेश काकाकडून मदत घेतली होती. त्यांनी मला पैसे दिले, पण आता ते पैसे परत द्यायचे आहेत आणि मी ते देऊ शकत नाही. त्यामुळे ते मला त्रास देत आहेत. ते माझा जसा मन करेल तसा वापर करता. ते ऐकून मला धक्का बसला. आई खूप तुटलेली वाटत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू आले होते आणि तिचा आवाज थरथर करत होता. मला तिची परिस्थिती समजून घेताना खूप वाईट वाटली. मी तिला धीर दिला आणि म्हटलं, आई, काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत. आपण नक्की काहीतरी मार्ग काढू. माझ्या या शब्दांनी तिला थोडा धीर मिळाला. ती म्हणाली, बाळा, मला वाटत होतं की कदाचित तू रागवशील, पण तू मला समजावून घेतलं. मला तुझ्यावर खूप विश्वास आहे. तिने मला घट्ट मिठी मारली आणि त्या दिवशी मी ठरवलं की आईला एकटं सोडायचं नाही. मला तिची काळजी घ्यायची होती आणि तिचं दुःख हलकं करायचं होतं. दुसऱ्या दिवशी आईने ठामपणे उमेश काकांशी बोलायचं ठरवलं आणि त्यांच्याशी स्पष्टपणे बोलून सांगितलं की आता ती कोणत्याही प्रकारच्या मदतीसाठी त्यांच्यावर अवलंबून राहणार नाही. ती स्वतःच्या आणि माझ्या भवितव्यासाठी नवीन सुरुवात करणार होती. तिने मला तिच्या या निर्णयाची कल्पना दिली आणि मी तिचा अभिमान बाळगला. त्या प्रसंगी नंतर आमचं नातं आणखीनच घट्ट झालं. आम्ही दोघांनी एकमेकांना आधार जगण्याचं ठरवलं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, अशीच कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून जरूर ठेवा. नक्की सबस्क्राईब करा. पुढील कथा जबरदस्त अशी असेल. नमस्कार, धन्यवाद.